मतदार यादीतून नाव वगळलेल्यांना भरावा लागेल फॉर्म. मतदार यादीत नावच नसल्याने किंवा जिवंत असूनही मतदार यादीत मयत म्हणून नोंद झाल्याने अनेकांना या लोकसभा निवडणुकीत मतदान करता आले नाही. आता अशा मतदारांना चार जून नंतर वोटर हेल्पलाईनवर फॉर्म नंबर सहा भरून द्यावा लागणार आहे. त्यानंतरच त्या मतदारांची नावे मतदार यादीत समाविष्ट होणार आहेत. Solapur व माढा लोकसभा या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील अनेकांना सात मे रोजी मतदान करता आले नाही. मतदारांकडे मतदार ओळखपत्र आहे, मागच्या वेळी मतदान केले पण यंदा यादीत नावच नव्हते. दुसरीकडे अनेकांना मी जिवंत आहे, तुमच्या समोर उभा असलेला तो मीच आहे असे ठणकावून सांगावे लागले. मात्र नियमानुसार त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. तसे आरोप देखील अनेकांनी केले व जिल्हा प्रशासनाकडे काही तक्रारी देखील प्राप्त झाल्या. आता ती नावे नेमकी मतदार यादीतून वगळलीच कशी, जिवंत असतानाही मतदार यादीत मयत म्हणून नोंद लागली कशी, या बाबींची चौकशी होणार आहे. तरी पण यादीतून वगळलेल्या मतदारांना पुन्हा यादीत येण्यासाठी फॉर्म नंबर सहा भरावा लागणार आहे.